सोनवणे या आपल्याला मार्गदर्शन करून आपले विचार व्यक्त करतील. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा.
ज्यांच्या विचारांचा पाईक आणि ज्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आपला महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे आपला राष्ट्रवादी पक्ष चालत आहे, असे शिवशाहू फुले आंबेडकरांना, त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या विचारांना प्रथमतः मी वंदन करते. आजच्या या युवक युवती मेळाव्यासाठी आपल्या सर्वांच्या समोर, सर्वांच्या मध्ये उपस्थित असलेले, या राज्याच्या राजकारणात प्रदीर्घ असा अनुभव असलेले, राज्याच्या राजकारणात ज्यांनी ज्येष्ठ नेते म्हणून आजही ते काम करत आहेत असे राज्याचे माजी मंत्री आणि माझे पितृतुल्य मार्गदर्शक आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, अत्यंत प्रभावशाली असं नेतृत्व असलेले शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे माझ्या आधी ज्यांच्या ज्यांच्या भाषणातून युवा वर्गातील भविष्यातील उज्ज्वल नेतृत्वाचं ज्यांच्या मनात आहेत अशा आपल्या युवा नेत्या आणि माझ्यासाठी माझी हक्काची मोठी बहीण असलेल्या पूर्वाताई, या मेळाव्यासाठी उपस्थित युवक जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब महाडिक, युवती जिल्हा अध्यक्ष पायलताई देवकर, अक्षताताई, त्याचप्रमाणे सुषमाताई, उपस्थित व्यासपीठावर सर्वच ज्येष्ठ पदाधिकारी, साहेबांच्या आणि शिवाजीदादांच्या विचारांवर, त्यांच्या नेतृत्वावर प्रेम करत काम करत असलेले आपण सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते. आज साहेब युवक युवतींचा हा मेळावा पाहून मला पूर्वाताई जेनजी शब्दात जर बोलायचं झालं तर मला खूप भारी वाटत आहे, कारण निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि हा तालुका आणि हा मेळावा राज्यात पहिला असेल जिथं युवक आणि युवतींचा मेळावा घेतलेला आहे. खरं तर निवडणुकीच्या तोंडावरती प्रचंड मेळावे घडतात, परंतु तिथं फक्त युवक आणि युवतींचा मेळावा कुठेही होताना दिसत नाही. ज्या पद्धतीने ताई आपण म्हणलात की प्रचाराचा नारळ फुटताना आपल्याला आज असं फील होतंय, त्याच पद्धतीने मी सांगेल की याचाच आदर्श घेऊन खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात युवक आणि युवतींचे मेळावे घडणं गरजेचं आहे. कारण या मेळाव्यांच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना एकच स्वार्थ आहे आपल्या दोन्ही दिग्गज नेत्यांकडून, नेतृत्वांकडून, की आम्हाला आपल्या नेतृत्वाचा, आपल्या अनुभवाचं मार्गदर्शन मिळणार आहे. बऱ्याच जणांनी सांगताना सांगितलं साहेब की साहेबांनी या तालुक्याचा, या मतदारसंघाचा किती विकास केलेला आहे. अक्षताताईने सांगताना सांगितलं की या तालुक्यातल्या प्रत्येक घराघरात, कानाकोपऱ्यात साहेब पोचलेले आहेत, परंतु मी तर साईडच्या जिल्ह्यातली, शेजारच्या जिल्ह्यातली आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातली, परंतु आमच्या देखील घराघरात साहेब पोचलेले आहेत. त्याचं कारण असं आहे साहेब, त्या काळी मी फार लहान होते जेव्हा आपण अहिल्यानगरचं त्या काळातल्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री होता. परंतु आजही जेव्हा जेव्हा आपलं नाव घेतलं जातं तेव्हा सांगितलं जातं आम्हाला अनुभव की साहेबांकडे एक चिठ्ठी जरी गेली कामाची तरी त्या कामाचा काम होईपर्यंत फॉलोअप साहेब घेत राहायचे. त्याच पद्धतीने अनेक जणांनी सांगितलं की साहेबांनी युवा चेहऱ्यांना, युवा नेतृत्वाला प्रत्येक जणाला कशा पद्धतीने संधी दिली. आता संधी युवा नेतृत्वाला देताना साहेब सगळ्यात मोठी लाभार्थी मी आहे त्याची, की दुसऱ्या जिल्ह्यातली आहे, युवतीचं प्रदेशाध्यक्ष पद मी मागत होते त्यावेळेस साहेब आपण जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि खऱ्या अर्थाने आपल्यामुळे आज मी या ठिकाणी आहे हे मला सांगण्याची पहिल्यांदा वर्षभरात आपल्यासमोर ही संधी मिळाली. खऱ्या अर्थाने साहेब आपण काम करणाऱ्याला योग्य संधी देता हे वारंवार दाखवून दिलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की निवडणुका येताना काळ बदलत चाललेला आहे, बदलत्या काळात प्रचाराच्या प्रक्रिया बदललेल्या आहेत. जसं ताईंनी सांगितलं की सोशल मीडियावरती अनेक वेळा आपण प्रचार करतो, आम्ही युवक युवती म्हणून प्रचार सभा करणं, झेंडे लावणं, म्हणजे असे आजही आम्हाला त्या गोष्टीचं आकर्षण आहे. परंतु साहेब असतील, दादा असतील, आपण कदाचित माझ्या वयाच्या दुपटीचं अनुभव आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे त्या काळापासून आजपर्यंतचा आपला अनुभव हा आमच्या सर्वांसाठी, युवक युवतींसाठी येत्या काळात महत्त्वाचा असणार आहे. कारण बराच वेळा असं होतं साहेब की निवडणुकांमध्ये नक्की करायचं काय, मेळावे प्रचंड घडतात, पक्ष पातळीवर घडतात, तालुका पातळीवर घडतात, पण ते करायचं काय, बूथ लेवल काय असतं, आपल्याला तालुका पातळीवर काय करायचंय, हे खऱ्या अर्थाने आम्हाला कायम आपलं मार्गदर्शन महत्त्वाचं राहणार आहे. कोणी असं म्हटलेलं आहे की पुस्तकं वाचण्यापेक्षा पुस्तकं वाचणारा खूप महत्त्वाचा असतो, तसं आम्हा सगळ्यांसाठी आपण जे अनुभव घेतलेले आहेत ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणून येत्या काळात आपण सगळ्या युवक युवतींनी साहेब असतील, दादा असतील यांच्या मार्गदर्शनाचा जेवढा आपल्याला घेता येईल, ते म्हणतात ना, देणाऱ्याने जे देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. त्याचप्रमाणे आज आपल्यासोबत कायम मार्गदर्शनाच्या भूमिकेत असलेले हे दोन नेते जे आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन येत्या काळात आपल्यातून युवक युवती म्हणून कशा पद्धतीने नेतृत्व मोठे होतील याच्यावर काम केलं पाहिजे. ताईंना मी विचारलं की खरंच तुम्हाला निवडणूक लढायची आहे का, त्याचं ताई कारण असं आहे की आम्ही कायम, मी अध्यक्ष म्हणून मागच्या आठवड्यात एक मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात मी अजितदादांना पण मागणी केली की आमच्या युवतींना आपण संधी द्यावी या स्थानिक स्वराज्य संस्थेत, परंतु आपण आमच्यासोबत एक युवती आहात, जेव्हा आपल्यासारखी एखादी युवती, आमची मोठी बहीण, अनुभवी बहीण जेव्हा या सगळ्या प्रक्रियेत असते तेव्हा आम्हाला एक हक्काचं स्थान असतं की आम्ही कुठेतरी जाऊन आमच्या गोष्टी बोलल्या पाहिजेत. त्यामुळे हा निर्णय आपलाच असेल, पण प्रत्येक निवडणुकीत आम्हाला असं वाटतं की ताई आपण या ठिकाणी असलं पाहिजे. मी आपल्याला 2019 पासून भेटते आणि मी कायम म्हणत असते की ताई आपण ही निवडणूक लढली पाहिजे, परंतु हा निर्णय आपला आहे. परंतु आपण जी मागणी केली साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, जेव्हा पक्ष पातळीवर देखील हा विचार केला जाईल कोणाला संधी द्यायची कोणाला द्यायची नाही, त्यावेळेस माझी इथल्या सगळ्या युवकांच्या निमित्ताने तर आहेच, परंतु महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आपले अनेक युवक युवती जे आहेत प्रचंड चांगल्या पद्धतीने स्थानिक पातळीवर काम करत असतात. त्यांच्या निमित्ताने आज मी आपल्याला मागणी करते की आपण ज्येष्ठ नेते म्हणून या पक्षाच्या पातळीवरती कुठेतरी आमच्यासाठी हक्काने लढाल. कारण मी आपल्याला माझ्यासाठी अनेक वेळा मागायला आले की साहेब माझ्यासाठी बोला, साहेब मला ही अडचण आहे, परंतु आज मी युवक युवती या संघटनेसाठी काहीतरी मागू इच्छिते. साहेब आपण पालकमंत्री तर होतातच, बऱ्याच जणांनी सांगितलं की साहेबांनी काय काम केलं, कसं केलं. आपण पालकमंत्री होता जेव्हा मी 2019ला पक्षात आले अहिल्यानगर जिल्ह्याचे युवती जिल्हा अध्यक्ष म्हणून, तेव्हा साहेब आपण तिथले विधानसभेचे प्रभारी होते. तिथे मुलाखती घेण्यासाठी जेव्हा यायचे, आपले अनेक दौरे असायचे. मला कायम लोक सांगताना सांगायचे साहेब खूप स्ट्रिक्ट आहेत, साहेब खूप शिस्तीचे आहेत, त्यांच्यासमोर चुकीचं काय बोललं नाही पाहिजे. परंतु मला आजही आठवतं की 2019च्या निवडणुकांमध्ये साहेब आपण उमेदवारांचे, इच्छुक उमेदवारांचे आपण मुलाखत घेत होते आणि ही मुलाखत घेत असताना ताई आम्ही फार लहान होतो, युवक युवती विद्यार्थी असे आम्ही 4-5 जण बसून मोठ्याने हसलो. साहेबांनी ती मुलाखत थांबवली, आमच्या चारी जणांना उठवलं आणि म्हणले चला बाहेर व्हा. मग आम्ही बाहेर गेलो आणि आम्हाला असं वाटलं की इतक्या जणांसमोर साहेबांनी आमचा अपमान केला आणि अक्षरशः आम्ही बाहेर जाऊन दारात उभं राहिलो. पूर्ण सगळ्या मुलाखती संपल्यानंतर साहेब बाहेर आले आणि साहेब आमच्या समोर येऊन म्हणले, तुम्हाला ओरडण्याचा, बाहेर पाठवण्याचा उद्देशच हा होता की तुमचं त्या मुलाखतीत काही कामच नाहीये. तुम्ही विद्यार्थी संघटना आहात, युवती संघटना आहात, युवक संघटना आहात, तर संघटना वाढवा, त्याच्यावर चर्चा करा, आतमध्ये हसून काय साध्य होणार आहे. आणि मग साहेबांनी एक मिश्किल वाक्य केलं, असं काय जोक करत होतात मलाही सांगा. त्याच्यातून मला एवढंच सांगायचंय की साहेब स्ट्रिक्ट आहेत हे मी अनेक वेळा अनुभवलेलं आहे, परंतु संघटनेकडे लक्ष असणारं, कटाक्षाने लक्ष असणारे साहेब हे देखील मी अनुभवलेले आहेत. त्यामुळे साहेब आपलं मार्गदर्शन आता आम्हा सगळ्यांना लाभणारच आहे, पण येत्या काळात युवक संघटना, युवती संघटनेसाठीही आपलं कायमस्वरूपी मार्गदर्शन असेल याची मी अपेक्षा बाळगते. आपण सर्वांनी इथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय संध्याताई सोनवणे यांनी आपल्याला मार्गदर्शन करून विचार व्यक्त केलेले आहेत. यानंतर आपले विचार व्यक्त करून आपल्याला मार्गदर्शन करतील पुणे.